नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला ॲसिडिटीवर म्हणजेच आम्लपित्तावर घरगुती उपाय सांगणार आहे. त्याच्यासाठी बघा मी ही पावडर तयार केलेली आहे. आता ही कशी तयार केली हे तुम्हाला मी सांगते. प्रत्यक्ष व्हिडिओ मी बनवणार आहे, पण मी तुम्हाला त्याच्या अगोदरच सांगते. ह्याच्यामध्ये मी 1 वाटी जिरं, 1 वाटी धने, 1 वाटी बडीशेप आणि 1 वाटी ओवा घेतलेला आहे. या तिन्हींना समप्रमाणात करून मी भाजून घेतलेला आहे. स्लो गॅसवर भाजलेला आहे, एकदम असं खरपूस भाजलेलं आहे, जास्त करपवायचं नाही. आणि थंड झाल्यावर मिक्सरमध्ये याची मी अशी पावडर करून घेतलेली आहे. रोज सकाळ संध्याकाळ जेवण झाल्यावर अर्धा चम्मच ही पावडर घ्यायची, खूप फरक पडतो. मला तर एवढी अॅसिडिटी व्हायची, एवढी अॅसिडिटी व्हायची ना, अक्षरशः मी थकलेले. मला काहीही खाल्लं तरी अॅसिडिटी व्हायची, पाणी पिले तरी अॅसिडिटी व्हायची मला. मी वारंवार DSR Digene गोळी घ्यायची, त्याच्यामुळं माझं व्हिटॅमिन B12 कमी झालेलं. डॉक्टरांकडे चेक करायला गेले तेव्हा मला डॉक्टरांनी सांगितलं ॲसिडिटीमुळं असं होतं आहे. गोळी तरी किती दिवस खाणार ना, गोळी खाल्ल्याशिवाय काहीही पचतच नव्हतं. त्याच्यामुळं बघा मला माझ्या मैत्रिणीने हे औषध सांगितलं म्हणून मी हे केलेलं आहे. तर बघा याच्यामध्ये खूप फरक पडतो, खूप म्हणजे खूप, मला स्वतःला खूप फरक पडलेला आहे. चला, मला फरक पडला आहे ना, तर मी म्हणलं माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण हा घरगुती उपाय सांगावा, जेणेकरून त्यांनाही माझ्याप्रमाणे छान असा ॲसिडिटीपासून आराम मिळेल. तर कसं वाटलं मी बनवलेला ॲसिडिटीवर घरगुती उपाय, हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye. एक गोष्ट सांगायची राहूनच गेली, हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे, ह्याच्यामध्ये कुठलंही केमिकल वगैरे काहीही नाही आहे. त्याच्यामुळं शरीरावर कुठलेही दुष्परिणाम होणार नाहीत. फक्त कमी प्रमाणात घ्यायचं, अर्धा चम्मच घ्यायचं, ओवा खूप गरम असल्यामुळे.